नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी ग्रामीण भागातील कामकाजासाठी वाहनांची असलेली गरज लक्षात घेता जिल्हाधिकारी यांच्यामार्फत नियोजन समितीकडे वाहनांची मागणी नोंदवली होती. या मागणीनुसार नाशिक ग्रामीण पोलीस दलाला नवीन 43 चारचाकी वाहनं उपलब्ध करून देण्यात आली. नाशिक ग्रामीण आडगाव पोलीस स्टेशन येथे या नवीन वाहनांना श्रीफळ वाढवून हिरवा झेंडा दाखवण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपअधीक्षक आदित्य मिरखेलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मोटर परिवहन विभागाचे अनिल घाडगे, पोलीस वेलफेअर राहुल मोरे, राखीव पोलीस निरीक्षक पंडित चव्हाण यांच्यासह ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी, अंमलदार उपस्थित होते. आगामी काळातील सिंहस्थ कुंभमेळा तसेच नाशिक ग्रामीण पोलीस दलातील वाढती गुन्हेगारी आटोक्यात ठेवण्यासाठी अपुऱ्या वाहनांमुळे अडथळा निर्माण होत होता. ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाकडे नवीन वाहनांची मागणी केली होती. या पाठपुराव्याला शासनाने हिरवा झेंडा दाखवत 43 वाहनं उपलब्ध करून दिली. गरजेनुसार नाशिक ग्रामीण पोलिसांना हवे त्या सोयीसुविधा उपलब्ध करून देणार असल्याचंही यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितलंय. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह राजेंद्र राठोड, नाशिक ग्रामीण.